P seven News Marathi मध्ये आपलं सर स्वागत आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये आम्ही आलेलो आहोत. खास बातचीत आम्ही शिंदे संध्या सर्जेराव यांच्याशी करणार आहेत. ताई, आपण आपल्या वार्डच्या काय समस्या आहे आणि काय आपण सांगणार आहे?
मी संध्या सर्जेराव शिंदे अ, नगरसेविका या पदासाठी आहे. आमचं वार्डामध्ये एक ऑफिस राहील, त्या ऑफिसमध्ये मी आणि शंकरदादा दोघेही राहू. तसेच महिन्यातून एक विजिट शिफा बिलाल चाऊसताई यांची सुद्धा अ, होईल. आणि महिलांची कोई कोणतीही समस्या असली तर ती समस्या अ, माझे मिस्टर न सोडवता स्वतः मी ती अ, समस्या सोडवण्यासाठी सक्षम आहे. महिला आतापर्यंत असं झालेलं आहे की महिला उमेदवार निवडून आली पण पूर्ण कारभार हा तिच्या पतीने बघितलेला आहे. पण अ, तसं होणार नाही. अ, मी स्वतः अ, सक्षम राहील. जो तुमच्या जेव्हाही अडचणी येतील तेव्हा मी ऑफिसमध्ये तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी हजर राहील.
मतदाराच्या आपण चोवीस तास अडचणी सोडवणार आणि मतदाराचा एक कॉल आला तर आपण ऑफिसमध्ये उपलब्ध राहणार का?
नक्की नक्की. अम, आप- म्हणजे आपण फिक्स टायमिंग ठेवूयात की त्या टायमिंग मध्ये मी तुम्हाला कधीही ऑफिसमध्ये दिसणारच.
हे होते पी <clears throat> आपल्या संध्याताई, प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण आलेलो आहोत, त्यांच्याशी आपण खास बातचीत. P seven News मराठीमध्ये <clears throat> आपलं सर स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये आलेलो आहोत. सात ब चे उमेदवार आहेत. सात ब चे उमेदवाराशी आपण खास बातचीत करणार आहोत. बोला शेंडगे साहेब, काय बोलणार आपण जनतेला?
नमस्कार, मी शंकर कल्याणराव शेंडगे, प्रभाग सातचा उमेदवार. येत्या दोन तारखेला मतदान करून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा.
आपली निशाणी?
अ, तुतारी. तिन्ही अ, तुतारी बटन दाबून विजयी करा.
मध्ये
माझं नाव जगन्नाथ शिंदे, प्रभाग क्रमांक सात अ मधून माझी भाऊजाई, छोटा भाऊ सर्जेराव शिंदे यांची पत्नी सौ संध्या सर्जेराव शिंदे हे उमेदवार उभे आहेत आणि सात अ, ब मध्ये शंकरदादा शेंडगे उभे आहेत. आता मला सांगा की ह्याच्या अगोदर नगरसेवक होऊन गेले, त्यांना पाच वर्षाच्या ऐवजी नऊ वर्ष चान्स मिळाला, चार वर्षे फुकट चान्स मिळाला, तरी त्यांचं कार्य अजून कमी आहे. आता मला असं वाटतं की आमचे जनतेने हे नवीन उमेदवार, तरुण उमेदवार आणि ह्यांच्या मनामध्ये एक आशा आहे की आमच्या गल्लीमध्ये आम्ही काम करणार आहे. काम काय असतं हो? साधं साधं काम असतंय. रोड साफ, नाली साफ, लाईटीला खंबे, हे लोकांच्या समस्या असतात. कचरा गाडी आता दोन दोन तीन तीन दिवस कचरा गाडी कधी कधी येत नाही. लोकांचा कचरा दारामध्ये थांबतो, दारात कचरा टाकले त्याचे मच्छर होतात, ते लोकांना चावतात, ह्याचा लोकांना त्रास होतो. हे नगरसेवकाला जर तुम्ही निवडून दिलं जनतेनं तर हे नगरसेवक प्रथम गल्लीतील साफसफाई पहिलं करतील.
स्वच्छतेचा विषय सर्वप्रथम आपण हाताळणार आहात असं अं, तुम्ही त्यांचे धीर आहात, तर तुम्ही त्या सक्षम तुम्ही कार्य करायला लावणार त्यांना आणि ते स्वतः का कारभार करणार नगरसेवक म्हणून.
हा. हा, मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचं काम करतो. मी बाजीराव जगतापचा सच्चा कार्यकर्ता.
येस.
हा, तर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. आ, आता झालं काम करायची पद्धत. हे जर सम- माझी भाऊजाई, आम्ही आमच्या सगळ्याला राजकारणाचा छंद आहे. आम्हाला काम करण्याची संधी जनतेने करून द्यावी. आम्ही पाच भाऊ आहेत. आम्ही जनतेचं खूप मनातून काम करू. जे कोणत्या समस्या असू द्या गल्लीत, सुख असू, दुःख असू, गणपती असू, मोहरम असू द्या, रमजान असू द्या, आम्ही त्यांच्या सुखादुखामध्ये सामील होतो.
बरं, नगराध्यक्षसाठी अं, आपण अं, कोण अं, निवडून या आणि अं, काय सांगाल आपण नगराध्यक्ष पदासाठी?
नगर अध्यक्षासाठी खरं सांगतो तुम्हाला, ह्याच्या अगोदर सहाल चाऊ सहाल भैया चाऊस नगर अध्यक्ष झाले. तर सहाल चाऊस नगर नगर अध्यक्ष झाल्यानंतर पाच वाजता पहाट चौकामध्ये येऊन बसतात. एक टँकरची गाडी आणतात, ते पहिला रोड धुवून घेतात. असं त्यांनी खूप अं, दिव- दिवस केलं. त्यानंतर साफसफाई करायला कधीच महिला बाहेर नव्हत्या रोडला. आत्तापर्यंत एकही महिला बाहेर नव्हत्या. म्हणजे पाच साल चौथच्या कार्यकाळामध्ये झालं हे. मग साल भैयानं हे कार्य चालू केलं. हे चालू केल्यानंतर साल भैया जनते जनतेच्या मनामनामध्ये मुसलमान आणि हिंदू ह्याच्यामध्ये कुठलाही दो अ, भेदभाव नाही.
भेदभाव.
साल भैया कधीच आदाब घालीत नाही. आम्हाला नमस्ते म्हणतात, नमस्ते कधीही साल भैया.
बरोबर
आमच्या मनामध्ये साल भैया ऑलरेडी आहेत आणि त्यांचं कार्य आम जनतेला मान्य आहे.
आहे.
आम्ही प्रचाराला जातो तो लोकांना सांगतो, तो लोक सांगतात साल भैया आम्ही मतदान करणार आहे.
हे होते प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण शिंदे यांच्याशी खास बातचीत केली. P seven News Marathi आहेत, यांच्याशी आपण खास बातचीत करत आहोत. इनामदार आहेत हे. इनामदार, काय सांगाल?
आता नगराध्यक्षला शिपाई आमची सुनबाई सायल चौची ती निवडून येईल.
P seven News मराठीमध्ये आम्ही आलेलो आहोत प्रभाग क्रमांक सात मध्ये. प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण अं, मतदाराशी जाणून घेणार आहोत की नगराध्यक्षसाठी कोणाचा कौल आहे आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये कोणते उमेदवार निवडून येणार आहेत, त्यांच्यासाठी आपण खास बातचीत करणार आहोत. आपण खास बातचीत करत आहोत प्रभाग क्रमांक सातच्या मतदारांना. अं, काय बोलता भैया, प्रभाग क्रमांक सात मध्ये उमेदवार उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी चाऊस, शिफा, बिलाल ह्या उभे आहेत, तर आपण ह्या काय सांगणार आपण?
शिफा बिलाल दादा चौक फिक्स नगर अध्यक्ष.
अं, कशामुळं फिक्स नगराध्यक्ष, काय कारण त्याचं?
उनका काम भी अच्छा है, हर चीज भी अच्छी है उनकी.
आणि ह्या प्रभाग क्रमांक सात चे नगरसेवक कोण निवडून येतील?
शंकरदादा शेंडगे, संध्याताई शिंदे.
तरीचे हे उमेदवार आहेत, हे विजय होणार.
अच्छा.
हा.
हे होते इनामदार. आपण खास बातचीत केली त्यांच्याशी. ते प्रभाग त्यांचा चेंज असून बी त्यांना खात्री आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा त्यांनी कौल सांगितलेला आहे.
नाही, आमचा तो उभा तीन मध्ये.
आपण काय सांगाल भैया प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवाराविषयी? आपण सात मध्ये मतदान आहे आपलं.
सात में मतदान है मेरा.
हम्म.
हमारे वार्ड में आने वाले शंकर दादा शेंडगे, संध्याताई, नगराध्यक्ष को आने वाले शिफा बिलाल चौक फिक्स.
हम्म. हम्म. अच्छा, एक्स नगरसेवक.
फिक्स.
भैया, आपण आपलं नाव काय आहे?
नेहाल पटेल.
अच्छा, आपण पटेलशी बात बातचीत केलेली आहे, निहाल पटेलशी. आता आपण जाणून घेणार आहोत भैया सोबत. भैया, आपलं नाव काय काय सांगाल?
शाहिद खान.
अच्छा, प्रभाग क्रमांक?
प्रभाग क्रमांक सात मध्ये राहतो मी.
अच्छा, तर आपण काय सांगाल, काय परिस्थिती आहे प्रभाग क्रमांक सातच्या?
प्रभाग क्रमांक सात मध्ये अं, नगरसेवकाचं जर म्हणायचं म्हणलं तर संध्याताई शंकरदादा शेंडगे आणि नगर अध्यक्ष म्हणायचं म्हणलं तर शिफा बिलाल चौस यांना आम्ही.
एक आपली महिला नगरसेवक आहे, तिचं नाव काय?
सर्जेराव शिंदेताई म्हणलं.
अच्छा, आणि आपण?
संध्याताई सर्जेराव.
हा. आपण अं, नगराध्यक्षासाठी शिफा बिलाल चौसच का बरं?
अं, साल चौस आणि बिलाल चौस यांचे जे काम आहे, समजा दुःखा सुखात आडीनडीला माणूस यांना कधी बी हक्काने फोन करू करू शकतो आणि ते बी हक्काने धावत पळत येते.
हम्म. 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 हम्म.
ह्याच्यामुळे शिफा बिलाल चौस.
P सेवन न्यूज मराठीसाठी प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण बऱ्याच मतदाराच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांचं कौल बी जाणून घेतला, नगराध्यक्ष पदासाठी बी जाणून घेतला आणि <clears throat> मेंबरसाठी बी जाणून घेतलेला आहे. तर P सेवन मराठी मध्ये.